रोज सकाळी उपाशीपोटी कच्चा लसूण खाण्याचे फायदे. हे फायदे ऐकून थक्क व्हाल. रोज सकाळी उपाशी पोटी लसूण खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. लसूण एक नैसर्गिक औषध मानले जाते आणि त्यातील गुणधर्म शरीरासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. खाली काही महत्त्वाचे फायदे दिले आहेत. एक, हृदयाचे आरोग्य सुधारते. लसणामध्ये अलिसिन नावाचे संयुग असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवते, कोलेस्ट्रॉल पातळी कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. दोन, रोगप्रतिकार शक्ती वाढते. लसणामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, जे शरीराची रोगप्रतिकार शक्ती वाढवतात आणि संसर्गापासून संरक्षण देतात. तीन, पचन सुधारते. उपाशीपोटी लसूण खाल्ल्याने पचनसंस्था सुदृढ राहते. लसूण गॅस, अपचन आणि पोटाच्या इतर समस्यांपासून आराम देते. चार, वजन कमी करण्यास मदत करते. लसूण चरबी विरघळण्यास मदत करते. तसेच उपाशीपोटी लसूण खाल्ल्याने भूक नियंत्रित राहते, ज्यामुळे वजन नियंत्रित करता येते. पाच, डिटॉक्सिफिकेशन. लसूण शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. हे यकृत आणि मूत्रपिंडासाठी उपयुक्त ठरते. सहा, मधुमेहासाठी फायदेशीर. रक्तातील साखरेची पातळी संतुलित ठेवण्यासाठी लसूण उपयोगी आहे. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांना हे फायदेशीर ठरते. सात, कर्करोगाविरुद्ध संरक्षण. लसूण अँटी कॅन्सर गुणधर्मांनी युक्त आहे, ज्यामुळे शरीरातील कर्करोग पेशीची वाढ रोखण्यास मदत होते. आठ, त्वचेसाठी फायदेशीर. लसूण शरीरातील फ्री रेडिकल्स कमी करून त्वचेचा तजेला टिकवून ठेवतो, तसेच मुरूम कमी करण्यास मदत होते. नऊ, सांधेदुखी कमी करते. लसूण हाडांना मजबूत करते आणि सांधेदुखीसाठी आरामदायक ठरते. दहा, रक्तशुद्धीकरण. उपाशीपोटी लसूण खाल्ल्याने रक्त शुद्ध होते, ज्यामुळे त्वचा, केस आणि एकूणच शरीर चांगल्या स्थितीत राहते. कसे खावे? एक दोन लसणाच्या पाकळ्या रोज सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यास अधिक फायदे होतात. त्या चावून किंवा पाण्यासोबत गिळून खाल्ल्या जाऊ शकतात. टीप: लसूण खाल्ल्यानंतर पोटात जळजळ होत असल्यास किंवा पचनाच्या समस्या जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अतिरेक प्रमाणात लसूण खाणे टाळावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.